आंतरराष्ट्रीय षडयंत्र आहे की भारतामध्ये गृहयुद्ध छिडलं पाहिजे, जाती जाती दंगली झाल्या पाहिजे, लोकांनी असं एकत्रित येऊन जे सरकार आहे ना भारतात ते पाडलं पाहिजे, अस्थिरता आली पाहिजे, जेणेकरून आमचा अजेंडा सफल होईल. कोणता? की दारू हडप.
आज 17 ऑगस्ट 2024 रोजी soygaon तालुका येथे Bangladesh मध्ये झालेल्या हिंदू बांधवांवरती अत्याचाराच्या विरोधात समस्त soygaon येथील साधू समाज, धर्मप्रेमी, हिंदुत्ववादी सगळ्या संघटना एकत्रित आल्या आणि मूक मोर्चाच्या माध्यमातून सगळ्यांनी आपल्या संवेदना या ठिकाणी व्यक्त केल्या. soygaon बंदला सर्व जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. पोलीस प्रशासनाने सुद्धा खूप चांगली यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. सगळी दुकानं, सगळी आस्थापना आज बंद आहेत आणि या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सर्व हिंदू समाज या Bangladesh सरकारला सांगू इच्छितो की आमच्या होणाऱ्या हिंदुत्ववादीच्या बांधवांना जर योग्य पद्धतीची वागणूक मिळाली नाही, याच्या पुढेही आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. तत्पश्चात कालच्या दिवशी रामगिरी महाराज यांच्यावर केलेल्या वक्तव्याचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. सर्व हिंदू संघटना, हिंदू समाज रामगिरी महाराजांच्या सोबत आहे असं आम्ही या ठिकाणी आज जाहीर करतो. वंदे भारत माता की.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान.